महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रमुख लोकांची तातडीने मुंबईत मीटिंग घेतली. सदर मीटिंगमध्ये पक्षाचे पुढील ध्येयधोरणं यावर सविस्तर चर्चा झाली. तसंच जुलै महिन्यामध्ये सांगली जिल्हा व सांगली शहरात अजितदादांच्या उपस्थितीमध्ये मोठा मेळावा घेण्याचं ठरलंय. सदर चर्चेस विधान परिषदचे विद्यमान आमदार इद्रिस नाईकवडी, सांगली शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान, ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे सर, सागर वनखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, सांगली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात, सांगली शहर युवक अध्यक्ष आकाश माने, तसेच विधानसभा संघटक प्रसाद पाटील, जयंत जाधव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.